डोंबिवलीमधील खबालपाडा इथल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बाल शाखेवर काही समाजकंटकांनी दगडफेक केली. या हल्ल्यामध्ये एका आरोपीसह चार अल्पवयीन मुलांचा समावेश होता. या घटनेच्या निषेधार्थ आज कल्याणच्या बेतुरकर पाडा इथं भाजप आणि संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेकडो नागरिकांनी एकत्र येत दगडफेकीचा जाहीर निषेध केला. यावेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला होता.
कार्यक्रम जेव्हा संघाच्या शाखेवर राबवले जातात त्या ठिकाणी दगडफेक करणं हे खऱ्या अर्थाने धर्मांधपणाचं लक्षण आहे. प्रत्येकाला आपल्या आपल्या जातीचा धर्माचा अभिमान असला पाहिजे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. पण असं असताना दुसऱ्याच्या धर्माचा अनादर करणं हा अधिकार कोणालाही या देशामध्ये मिळालेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये संघाच्या शाखेवर दगडफेक करणाऱ्या लोकांना, अशा धर्मांध लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे.